किती वेळा आपण मध काढू शकतो हा बऱ्याचदा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की किती वेळा आपण मध काढू शकतो. एक सिंपल मधमाशी पालनामध्ये एकच प्रिन्सिपल आहे, जितकं खायला जास्त तितकं मध जास्त. काय म्हटले मी, जितकं खायला जास्त तितकं मध जास्त. जर खायलाच नसेल तर तुम्ही मध कसं काढणार? त्यामुळे हा प्रश्न खूप लोक विचारतात की किती वेळा आपण मध काढू शकतो. जितकं खायला जास्त तितकं मध जास्त. समोर खायला काहीच नाही आणि तुम्ही ऑक्टोबरमध्ये पेटी लावली आणि तुमच्या आजूबाजूला एक ते दीड किलो किलोमीटर परिसरामध्ये काहीच खायला नाही, ते तुम्हाला एकदा सुद्धा मध मिळणार नाही. म्हणजे तुमच्या आजूबाजूला किती खायला आहे, खायला म्हणजे ॲग्रिकल्चर क्रॉप आत्ता सध्या फुलोऱ्यामध्ये असणारे, म्हणजे तुमची शेती आहे पण फुलाच्या कंडिशनमध्ये कोणते फुललेलं कोणते, ज्वारी, बाजरी, मका असेल, त्याच्यानंतर हरभा हरभरा असेल किंवा काकडी असेल, जे काही वेलवर्गीय असतील, शेवगा असेल, कोणत्याही प्रकारची पण जी काही फुललेल्या अवस्थेमध्ये आत्ता फुल फुललेली जी काही पिकं आहेत त्या पिकांमधनं तुम्हाला मध भेटतो. मग तो तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जितक्या वेळा ते क्रॉप रोटेशन असेल किंवा होत असेल त्या पद्धतीने तुम्हाला मध भेटेल. म्हणजे असं आपण सांगू शकत नाही की तुम्ही पाच वेळा मध काढू शकाल किंवा दहा वेळा. जितकं खायला जास्त तितकं तुम्हाला मध निघेल. कधी कधी असं होतं की महिन्यातच पेटी भरते, कधी कधी पंधरा दिवसामध्ये पण मध काढायला येतं, कधी कधी सहा महिने पण मध काढायला येत नाही. हे सगळं तुम्हाला तुमच्या आजूबाजूला खायला किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे.